स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत खिच्चे पापड तांदळाचे. तर मी कुकर ठेवला गरम व्हायला, त्यात टाकणार आहे 2 कुकरचे डबे पाणी. आता टाकत आहोत तीळ आणि मीठ. पाण्याला उकळी आली, आता पीठ टाकत आहोत पीठ. हे बघा असं हटून घेतलंय. छानसं आता वाफवून घेणार आहे. एक शिट्टी काढून घेणार आहे मी. बघा एक शिट्टी झाली आपली, बंद करत आहे मी आणि पापड करायला घेत आहे. हे बघा असे तयार झालेत आपले पापड. हे बघा आपले पापड तयार आहेत वाळून, खिच्चे पापड. आता मी तुम्हाला तळून दाखवते. डबल असं फुलते. हे बघा हे बघा किती छान फुलले ते डबल. हे बघा तांदळाचे केलेत खिच्चे पापड. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओत.